काय हो, काय पाहताय? ओळखलं नाही का मला?
अरे बाप रे, प्रियंका आहे ना प्रियंका? प्रियंका काय घातलं हे, काय घातलं?
काय आहे? ड्रेस आहे, ड्रेस <laughs> ड्रेस आहे, ड्रेस, याला ड्रेस म्हणतात.
प्रियंका हा ड्रेस तू कोणाला विचारून घातला? कोणाला विचारलं? आईले माहिती आहे का ड्रेस घातला तर? आईले माहिती आहे काय?
आईले कशाला माहित पाहिजे? म्हणजे काय मी काय कपडे घालतो हे कायले विचारून घालत जाऊ काय? काही आपलं काही नका बोलत जाऊ. म्हणजे काय काय एवढं थोडी नसते काय आपण रोजचे कपडे घालतो, डे डेली यूज करतो, ते कायले विचारून करावं लागते काय? उद्या तुम्ही म्हणसान की लॅटरीन आईले विचारून जाय, टॉयलेट आईले विचारून जाय, जेवण आईले विचारून कर, झोप आईले विचारून, काही नका बोलत जाऊ. काही विचित्र विचित्र वागता. काय केलं मी असं? काय पाप केलं काय? कोणतं ड्रेसच घातला ना मी.
शिल्लक नको बोलू, शिल्लक नको बोलू. आईला आवडत नाही म्हटलं, समजलं का? आईला आवडत नाही, अजिबात आवडत नाही आईला ड्रेस.
मी काय करू? आईला आवडते तर मी काय करू? तुम्हाला आवडते ना? तुम्हाला आवडते ना तुमची बायको ड्रेसमध्ये? आईच काही घेणं देणं नाही आहे म्हटलं मला.
प्रियंका, आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, आपल्याला सगळ्यांचा विचार करून चालायला लागते.
हे पहा, मला फालतू काही हे करू नका तुम्ही. काय मी ड्रेस घालणार म्हणजे घालणार. हां
प्रियंका, छाया वहिनीच्या लग्नाला किती वर्ष झाले पण अजून त्यांना ड्रेस नाही घातला म्हटलं, आणि तू कशी काय घालून राहिली सहा महिन्यात?
हे पाय, त्यांचा आणि माझा वेगळा वेगळा आहे, समजलं का? त्या वेगळा आहे, मी वेगळी आहे. दोघींचं सारखं स्वभाव असते का? मला आवडते म्हटलं ड्रेस. आजकाल तसं पण सर्व ड्रेस घालतात, मी कशाला साडी घालू? आणि तुमची बहीण हो, तुमची बहीण म्हणतात ताई तिथं पॅन्ट शर्ट घालते, ड्रेस तर दूर आहे. मग मी तरी ड्रेस घातला, ओढणी घेतली, माणूस की नाही ना, तिथं पॅन्ट शर्ट घालते, तिला का बरं ओरडत नाही तुम्ही?
प्रियंका, मंदाताईची बरोबरी तू करू नको, ती या घरची पोरगी आहे म्हटलं आणि तू सून आहेस.
अरे बाप रे बाप, असं आहे आहे ना, असं आहे. म्हणजे पोरगी आहे, पोरीनं काय घातलं चालते आणि सुनीला घातलं तर कोण तुमची जीवार येते हो? हा, तुमच्यासारख्या लोकांमुळे आपला देश मागा आहे म्हटलं. सुनी आणि पोरां पोरींमध्ये भेदभाव करता.
अव माता माय, ते कपडे काढ चुपचाप ना, साडी घाल, महाभारत नको घडून आणू आता घराचं. चांगलं सुखाचं राहू दे सुख, कशाला विनाकारण हे करून राहिली? जाय कपडे बदलून ये.
मी बदलतच नाही, बदलतच नाही मी. माहिती आहे मला, एक दिवस बोलतील, दोन दिवस बोलतील, चार दिवस बोलतील, मग बसतील आपाप चूप. मी माझे हौस हौस कोण मारू? मी कोण त्यांच्यापुढे मी कपडे माझे माझे कपडे बदलू? मी मी नाही बदलत. मी काय पाप केलं, गुन्हा केला का कोणता? हा, असं कुठं लिहिलेलं आहे का सुनील ड्रेस घालायचा नाही म्हणून? मी नाही बदलत. मी माझे मी माझं जीत पूर्णच करणार आहे. माझे हौस कधी करू मी? म्हातारे झाल्यावर करू का? तुम्ही घालून बसले हे असं काय आहे ते? मी नाही, मी मला जे आवडेल तेच घालेल.
कर बापा कर, जे तुझ्या मनात आलं ते कर, पण हे बाय मला नको फसू दोघीच्या भांडणात, समजलं ना? मला दोघीच्या भांडणात फसू नको, माझ्यासोबत मला काही सांगू नका. दोघी सासूना काही करा तिकडे.
मी कशाला आरशात पाहू ग, <laughs> मी तर माझ्या रूपाची राणी ग. <laughs> मी कशाला बंधनात राहू ग, मी तर माझ्या राजाची राणी ग. <laughs> सजना है मुझे सजना के लिए सजना है मुझे. <laughs> खरंच पण ड्रेस घालून नाही का खूपच छान वाटत आहे मला. आता मी ड्रेस घालत जाईन. चालले मोठे मला सांगायला ड्रेस नका घालू, मी ड्रेसच घालणार आहे म्हटलं. ओ बाई, आता माय बाई वो, हे तर त्या विद्याबाईची सून आहे. हा विद्याबाईची सून नाही माय बाई. हा मला सून नाही. आता लग्न सहा महिने झाले. अं, काय नाव आहे माईचं? अं, काहीतरीच आहे ना माय बाई, काय वो, हा प्रियंका, प्रियंका होईच ना प्रियंका. फायनो लगे ड्रेस आणि हे बरं गावावर हिंडून राहील नाही, गाणी म्हणून राहिली माय बाई. विद्याबाई तर लय गोटी सांगते माय बाई, मोठ्या मोठ्या गोटी सांगते बाई राहिली की मोठ्या मोठ्या असं मोठ्या काय सोडते सुनाईच्या, माया सुना अशा माया सुना तशा. हम्म, मोठी सांगे. आणि मा- माई सून लगे गाऊन घालून आलती बाहेर तर मोठी मला सांगे बाई असे संस्कार टाका लागतात, असे संस्कार टाका लागतात. माई सून तर गाऊन घालून बाहेरच आली म्हणा, ती सून तर ड्रेस घालून बरोबर गाव हिंडून राहिली आणि गाणी म्हणून राहिली वरून. हम्म, हाच तर हा चान्स आहे विद्याबाईला सांगायचा. आता कसं विद्याबाई चुप राहिली वा? हा आता कशी चुप राहिली, आता तोंड शिवलं का इद्दीचं? थांब ना आता जाऊन सांगतो ना ते ते सुनीचे कारनामे पाय ना म्हणतो, आ, डोळे भकून आले का म्हणतो तू पाय ना तुझी सून काय त्या नावाचा पंचनामा करून राहिली. हा जातो ना आता सांगतो ना त्या इद्दीले. इद्या बाई वा, अ इद्या बाई, ए इद्या बाई, काय वा काय वा सुरजाला काऊन एवढी कल्ला करून राहिली? इद्या बाई इद्या बाई काय काय झालं वा? काय झालं, काय म्हणून राहिली मला? <laughs> काय वा इद्या बाई, हा ज्ञान सांगे लोकाले शंभूड आपल्या नाकाले. हा ओय काय लावलं बा? हा काय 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 बोलून राहिली तुम्हाला? ज्ञान सांगे लोकाले काय ज्ञान सांगितलं आम्ही? काय ज्ञान सांगितलं? अं, एवढी हे सुनावर राहिली मला चार गोष्टी तू इथे माझ्या घरी येऊन. काय भोली बनतो इद्या बाई, काय भोली बनतो? आ तुला काय माहीत नाही काय? हा हा पाय किती कोई लपवलं तरी लपत नसते इद्या बाई. अव खोटं कधीच लपत नसते व, ते एक ना एक दिवस समोर येते म्हणजे येतेच, म्हणून जाऊ दे ना. हा पाय जमानाच तो आहे, जमानाच तो आहे, जमान्याच्या आपल्याला जमान्याच्या बराबर चालाच लागते इद्या बाई. तू काय करतो जमान्याच्या विपरीत चालतं, तू आपले जुने विचार. पण माय म्हणणं आहे हा कशाला लोकाले नाव ठेवा, हा कशाला लोकांना नाव ठेवा, एक ना एक दिवस आपल्यासमोर येतेच ना ते. पाय आलंच की नाही तुझ्या समोर. हे पाय सुजला, सरळ बोल आणि अशी कोळ्यात बोलू नको, मला समजीन असं बोल काय. हां असं आणि तसं याच्याहून त्याच्याहून मला काही टोमणे समजत नाही. झालं काय, काय झालं, काय आलं माझ्यासमोर, काय आलं तर जरा चांगली सांग, चांगली बोल मला सांग. आता माय इद्याबाई, आता तुला जर माहीत अशी नच पण तू काही म्हणतं मला माहीत नाही, तर मग ऐक. तू ही लाईनी सून मंदातली मंदातली लाईनीत अजून आलीच नाही माय बाई. लाईनीला काय काय रंग दाखवते काय माहीत. मंदातली ती प्रियंका माय बाई डिरेस घालून सारा गाव हिंडून राहिली आणि गाणी म्हणून राहिली. माय बाई इद्याबाई, तू एवढी माय बाई कळक, हा एवढी शिस्त कायद्या कानूनवाली बाई, पण तुझ्या सुनीनं असं करावं. आता तुझ्या सुनीनं असं केलं तर आमच्या सुनाईनं काय करा माय बाई इद्याबाई.
काही नको बोलू. कोणी सांगितलं तुला मैसून ड्रेस घालून गाव गावात हिंडून राहिली? मैसून शक्यच नाही. दुसरंच कोणी पाहिलं असेल त्या आणि तुला मायासून वाटली असेल. अव लय पोरी ड्रेस घालतात आजकाल, अशीन कोणी तिच्यासारखी दिसायले. <laughs> इद्याबाई, त्या डोळ्यावर चष्मा हटव. इद्याबाई, तुझ्या डोळ्यावर चष्मा आहे, पण जो त्या अन त्या विश्वासघात त्या सुनाईनं केला तो चष्मा हटव, विश्वासाचा चष्मा हटव आणि पाय तू सून त्या मांग ड्रेस घालून पुरं गाव हिंडून राहिली. माय त्या पोराच्या हॉटेलीत बी गेलती आणि तिकडूनच येऊन राहिली गाणे म्हणत म्हणत. आता येईनच घरी, तुला बाहेरच उभी राहीन, तिचं स्वागत कर. तुला माया खोटं वाटते ना? त्या या चार डोळ्यानं पाय त्या सुनीची नखरे. अन का हो इद्या बाई, त्या मोठं सुनीला माहीत अशीनच ना, तर मोठं सुनील तरी सांगितलं का तुले? हा ठेवलं ना अंधारात. आता ड्रेस घालून गेली तर घरातूनच गेली ना ते, का बाहेरचा ड्रेस नाही घातला तिनं? मोठीला माहीतच अशीन. मोठीला तरी सांगलं का तुले? तुला अंधारात ठेवलं, अंधारात विश्वासघात केला त्या विश्वासघात. <laughs> म्हणून म्हणतो लोकाले ज्ञान नाव ठूस नाही बाई. हा ज्ञान सांगे लोकाले, शंभूड आपल्या नाकाले. अशी गो झाली बाई द्या बाई तू. आता मले काय करावं लागते माय बाई? म्या डोळ्यानं पाहिलं म्हणून तुला सांगायला आली. आता म्या पाहिलं, आता मी तुझी शुभचिंतक खाओ म्हणून तुला सांगायला आली. पण दुसऱ्या बाया हा त्या नाव बुट ठेवून राहिल्या ना म्हटलं, त्या काय सांगायला येतात व त्या नाही येत. मी तू एक शुभचिंतक म्हणून सांगायला आली. बरं बाई, पाय तू तुझ्या घरातला आता. हा मी चालली, माया काम झालं.